नमस्कार मंडळी, आज मी तुमका दाखवणार आहे कुर्ल्यो कसे पकडायचे त्यो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आम्ही आता इलाव आहे आमच्या पुलावर कुर्लेचो डबो लावूक. तुमका मी दाखवतोय, थांबा, बघत राहा व्हिडिओ. बाटली तसे आतडे घ्यायचो, ते काय बाटलींक असं होल पाडायचो आणि ह्यो एक तेलाचो डबो हा, तेका असे आम्ही होल पाडला आहे वरनं. आणि एक बॉटल घेतला होते का, ही अशी बॉटल त्याच्यात आत घालायची अशी, आणि नंतरला रशीन बांधून घ्यायची आणि बॉटल अशी एक आतड्याची बॉटल अशी आत टाकायची डब्यात. आणि आम्ही एका सांगितला या दादाक, हय डबो जरा तो बांधून घेता. आणि ह्या बघ, हय आमका आता आम्ही डबो टाकणार ह्यो खाली. हय पाणी खदूळ हा, पावसामुळे जरा पाणी लयच खदूळ रस्ता रोज. वडाका लावूक आमका भेटत नाही आधी सध्या. डबो आता बांधून झालो हा. आता ह्यो डबो आम्ही नदीत टाकणार आहोत. आतडे बितडे सगळं टाकून झाले डब्यात. आता चल, ह्यो दादा आता डबो घेऊन चाललो हा. एका तर तुम्ही ओळखत असाल, ओळखलास तर सांगा, कधी एका बघितलास तर वैभववाडीत. कट बघा कसली मारला ना ती, एक नंबर. आजच केस कापून इलो हा. चल टाक लगेच, सांजावला हाय ना, टाक बघूया. हाय डबो आता टाकला ना, खाली उतारता बघूया आहे ना कसं डबो. सरळ जा, पाणी आहे, बुडशील खाली. डबो खाली टाकला ना, डबो लावून झालो. आणि आता दादा परत वर इलो हा. आता ही रशी आता बांधून ठेवू गवी, नाही तर रात्री पावसात ना उरलं तर वाहून जायत. तर कुर्ल्यो पण काय आमका कायच भेटूचा नाही, डब्यासकट सगळा वाहून जायत. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय बाय. तो व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.